मी मला दिलेल्या वेळेपेक्षा एक 2 मिनिटं जास्त बोलणार आहे. त्याचं कारण या संस्थेचा आज राजेशजी पांडे इथं आहेत आणि त्यांच्याशी युनिव्हर्सिटी माझी मध्ये परवा चर्चा झाली, तेव्हा महाकवी कालिदास संस्था काय आहे या बाबतीत थोडंसं मी विवरण या ठिकाणी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही संस्था सर्वश्रुत आहे. ही नुसती पुण्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये, आणि नुसती महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर इतर प्रांतामध्ये देखील आज कार्य करते आहे. हा अत्यंत आनंदाची आमच्या दृष्टीने गोष्ट आहे. ज्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी पुण्यामधले शुभांगीताई डॉक्टर the. V. Kulkarni पण होते, स्वर्गीय डॉक्टर the. V. Kulkarni, गुरुवर डॉक्टर न. म. जोशी आहेत. त्यांच्याबद्दल आणखी विस्तृतपणे बोलणार आहे, त्याचं कारणही तसंच आहे. न. म. जोशींचे मित्र सुध वैद्य पण इथं आहेत की जे मराठीचे गाढे अभ्यासक आहे. माझा बोलण्याचा एक विषय आहे. बोलण्याचा विषय म्हणजे कमीत कमी 1 तास, 1.5 तास, 2 तास मला काकांनी परवानगी दिली कधी संधी तर मी त्यांच्याबद्दल बोलू शकतो. त्यांच्याकडे व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर असं वाटतं ते किती तरुण आहेत, आणि खरंच ते तरुण आहेतच, तो काय प्रश्न नाही. आणि ते तरुण असल्यामुळे आम्ही तरुण होत चाललो आहे दिवसेंदिवस, आणि आम्हालाही अशी ऊर्जा आलेली आहे की आम्ही जवळजवळ 120 वर्ष जगावं. त्याचं कारणच आहे की जेव्हा बाबासाहेब पुरंदरेंना मी भेटायला गेलो होतो तेव्हा मी त्यांना खाली वाकून नमस्कार केला आणि म्हणलं जीवेत शरद शतम. ते बाबासाहेब म्हणाले, थांब, तू एवढं चिपकू कसं काय रे? म्हणले मला, म्हणले तू जीवेत शरद शतम का म्हणतोयस, मला 120 वर्ष जगायचं आहे, जीवेत शरद शतविषम असा आशीर्वाद. तर इथे जमलेल्या सर्वच माझ्या सारस्वत बंधूंना, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना जीवेत शरद शतम अशी एक शुभेच्छा या दिनानिमित्त व्यक्त करतो. आणि लवकरच आता महाकवी कालिदासचा रौप्य महोत्सव साजरा होणार आहे. आमचे चंद्रकांत भालेराव इथे माझ्यासमोर आहेत की जेव्हा संस्था स्थापन झाली तेव्हापासून ते माझ्याबरोबर आहेत. दोन वाक्य सांगतो की ज्या दिवशी स्थापन झाली त्या दिवशी डॉक्टर the. V. Kulkarni Dangat Patil वाचनालयामध्ये संध्याकाळच्या वेळेला तो कार्यक्रम झालेला होता आणि the. V. त्यावेळेला म्हणले, ही संध्याकाळ प्रभात वाटते, मंगल प्रभात वाटते आहे आणि कालांतराने भविष्यामध्ये पुण्यामधील धायरी या विकसित होत असलेल्या शहरामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होईल, साजरं केलं जाईल आणि याची मला खात्री आहे. त्याची नांदी मी आज हा आपला तुमचा समोरचा सगळा हा माझा हे दिसतोय मला हेरा, त्याच्यामुळे असं वाटतंय की कालांतरी निश्चितच.